आज मी तुम्हाला मस्तपैकी झुणका बनवून दाखवणार आहे. अगदी गरमागरम तुम्ही भाकरीसोबत हा झुणका खाल्ला तर मी गॅरंटी देते नक्कीच सगळेजण आवडीने खातील. म्हणजे एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खातील आणि लहान मुलं देखील आवडीने खातील. तेव्हा नक्की अशा प्र पद्धतीने हा झुणका बनवून बघा. बऱ्याचदा आपल्याला दररोज भाजी बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेला अशा पद्धतीने पटकन हा झुणका तयार होतो. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, झुणका बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तर साधारण तीन पळ्या तेल मी इथे टाकलेलं आहे. या झुणक्यासाठी तेल जास्त लागतं, त्यामध्ये मोहरी टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर जिरं देखील यामध्ये मी टाकलेलं आहे. छान असं तडतडलं कढीपत्ता, मोहरी आणि जिरं की त्यानंतर लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहे मी. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण देखील यात भरपूर घालायचं आहे, खूप छान चव येते झुणक्याला मग लसूण टाकल्याने. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. कांदा मस्तपैकी आपल्याला थोडा तांबूस होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर हा मी आता इथे परतून घेणार आहे. अगदीच आपल्याला लाल करायचा नाही, नाहीतर मग तुमचा झुणका हा कडवट लागेल, चव चांगली लागणार नाही. आता बघा, छान असा कांदा इथे परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक टोमॅटो इथे मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही लाल बुंद घ्यायचा आहे, माझ्याकडे नव्हता, अगदी म्हणजे अर्धवट पिकलेला टोमॅटो होता म्हणून मी तो घातलेला आहे. लाल टोमॅटो घातल्याने खूप छान लागतं मग हा झुणका. त्यानंतर हा टोमॅटो देखील तीन ते चार मिनिट छान असा मी थोडा मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. अगदीच आपल्याला याला शिजवायचं नाही. आता टोमॅटो देखील आपला इथे परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी यामध्ये टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथीने देखील छान चव येते झुणक्याला आणि नुसता देखील हा झुणका छान लागतो. तर नक्की एकदा बनवा. आता यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा धणेपूड टाकले आहे. हळद इथे अर्धा चमचा मी टाकली आहे. आता छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे आहे तर लो फ्लेमवर आपल्याला परतायचं आहे, नाहीतर मसाले आपले खाली जळू शकतात. त्यानंतर इथे मी बघा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला देखील टाकू शकतात, माझ्याकडे संपलेला होता, किंवा दुसरा कुठलाही गरम मसाला तुम्ही वापरू शकता, किंवा खडा मसाला जर तुम्ही दळून ठेवला असेल तो वापरू शकतात. आता लाल तिखट इथे टाकलेला आहे, तर दीड ते दोन चमच मी इथे टाकला आहे. थोडं तिखटच हा छान लागतो. आता लाल तिखट टाकून झाल्यानंतर छान परतून झालेला आहे. आता हे मसाले देखील आपले जळायला नको आणि छान असे शिजायला पाहिजे म्हणून त्यामध्ये मी पाव कप सॉरी तीन ते चार चमच पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं शिजवून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही वर मस्तपैकी तेल आलेलं आहे.
आता बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छान तेल आलं म्हणजे एक वाटी चणा डाळीचं आहे तर ते अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला आता अ, अजिबात हलवायचं नाही, फक्त साधारण अशा पद्धतीने टोचून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून हे मस्तपैकी पाच मिनिट वाफून घ्यायचं आहे, अजिबात न हलवता. आणि मग त्यानंतर आपण ते हलवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकतात वर कसं थोडं तेल असं आलेलं आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे छानपैकी. तेल जास्त असलं म्हणजे हा झुणका खाली, अ, लागतही नाही आणि छान मस्त वाफून होतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी देखील यामध्ये राहत नाही. जर का तुम्ही तेलात टाकल्याबरोबर ते परतलं तर त्याचं पिठलंच तयार होईल. तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे, भरपूर टाकलेली आहे मी. तर त्यानंतर आता कोथिंबीर, अ, जर नसेल तर स्किप करू शकतात, पण असली तर भरपूर टाकायची आहे. कोथिंबीर देखील अशा पद्धतीने मी पसरवून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक वाफ काढायची आहे आपल्याला, फक्त मिनिटभर वाफ काढायची आहे. आणि त्यानंतर आपण मग बघणार आहोत. तर हे बघा छान असं हे वाफून झालेलं आहे मस्तपैकी. आता बघा इथे मी मीठ देखील टाकून घेतलेलं होतं, तर मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरले. आता पुन्हा एकदा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकतात खाली अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे लागलेलं नाही. तर आता अजून आपल्याला, अ, दोन मिनिट हे वाफून घ्यायचं आहे. दोन मिनिटात छान वाफून होतं. झाकण ठेवून मी हे लो फ्लेमवर वाफून घेणार आहे आणि मग आपण दोन मिनिटानंतर बघणार आहोत. तर आता तुम्हाला दाखवते दोन मिनिटानंतर मस्तपैकी आपला हा झुणका बघा छान असा हा तयार झालेला आहे. किती मोकळा हा झालेला आहे, मऊ देखील आहे आणि मोकळा देखील झालेला आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने हा झुणका बनवून बघा, खूप छान लागतो, नुसता देखील छान लागतो किंवा भाकरी चपातीसोबत बनवून बघा आणि नक्की खाऊन बघा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.